नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फाईव्ह मिनिट इंग्लिश या आपल्या यूट्यूब चॅनलवर. चला तर आज आपण बघूया की इंग्लिश स्पीकिंगसाठी आपल्याला जर एक वाक्य माहिती असेल तर त्याच वाक्याला जोडून आपण अनेक वाक्य कसे बनवू शकतो. बघा या ठिकाणी हे वाक्य आहे, तुला चहा का नाही आवडत. बघा हे वाक्य नेहमी आपण म्हणतो तुला खेळायला का नाही आवडत, नाही का? जसं की या ठिकाणी आहे तुला चहा का नाही आवडत. मग हे वाक्य जर आपल्याला मराठीमधून बोलायचं असेल, जर हे वाक्य आपल्याला मराठीमधून बोलायचं असेल तर आपल्याला सर्वात अगोदर काय करावं लागेल, तर आपण समजून घेऊया की तुला म्हणजे यू, ठीक आहे, यू, मी तुला हा पेन देईल, I will give you this pen. तुलासाठी you वापरायचं आहे. चहासाठी आपल्याला माहिती आहे टी, ठीक आहे. त्याच्यानंतर का, का हा एक प्रश्नार्थक शब्द आहे, व्हाय. नाहीसाठी आपल्याला वापरायचं आहे डोंट, नाहीसाठी काय वापरायचं आहे, डोंट. आणि आता तुम्ही म्हणाल नाहीसाठी तर आम्ही नॉट हा शब्द वापरतो, परंतु तुला का नाही असं म्हणायचं असेल तर त्यानंतर आपल्याला डोंटच वापरायचे. ते कसं आपण बघूया पुढच्या वाक्यांमध्ये. आणि आवडतसाठी आपण व्हर्ब घेणार आहोत लाईक. <clears throat> तर बघा मित्रांनो, आता या वाक्याचं जे इंग्रजी भाषेमध्ये रूपांतर आहे, पहिल्यांदा आपल्याला प्रश्न आहे म्हणून आपण घेणार व्हाय, ठीक आहे. प्रश्न विचारतोय आपण. जर इंग्लिशमध्ये प्रश्न विचारायचा असेल तर आपल्याला प्रश्नार्थक शब्द सुरुवातीला घ्यावे लागतात, जसं की why, what, which, who, whose, नाही का, तसं हाऊ. तर या ठिकाणी तुला का नाही आवडत म्हणून why don't येणार या ठिकाणी. नंतर why don't you like tea आणि हे प्रश्नचिन्ह. तर मित्रांनो, why don't you like tea, तुला चहा का नाही आवडत, तर या ठिकाणी हे वाक्य आपलं तयार झालेलं आहे. तर याच्यामधलं जे बेस वाक्य आहे ते पण आपण शोधणार आहोत की कोणते कोणतं जे मेन वाक्य आहे याच्यामध्ये की ज्याच्यात आपण याला डोंट टाकला, त्याच्यानंतर आपण त्याचाच प्रश्न बनवला, तर आपण शोधूया. याच्यामध्ये अनेक वाक्य लपलेले आहेत. आज आपल्याला तेच बघायचंय की मला एक वाक्य येत आहे फक्त त्यालाच मला फिरून फिरून बोलायचंय, पण अर्थपूर्ण बोलायचंय. तर बघा या ठिकाणी why don't you like tea, आता याच्यामध्ये अनेक वाक्य लपलेले आहेत हे मी सांगितलं. तर कसं, तर आपण दुसरं वाक्य बघूया. तुला चहा नाही आवडत का, एक वाक्य मी या ठिकाणी लिहितोय, तुला चहा नाही आवडत का.
अतिशय गमतीशीर आहे मित्रांनो, तुम्हाला शेवटपर्यंत बघायचंय. आता तुम्हाला फक्त इथून इतकं लिहायचंय, don't you like tea. बघा फक्त इथून लिहायचंय, व्हायला कट करून टाकायचंय. आता मी डोंटला इथं घेणार आहे, don't you like tea. बघा आता तुम्हाला लिंक लागली असेल. मी फक्त व्हाय जर जोडला या वाक्याला तर तुला चहा का नाही आवडत हे वाक्य तयार होतं अर्थपूर्ण. आणि don't you like tea व्हायला कट करून हे वाक्य खाली लिहिलं तर वाक्याचा अर्थ झाला तुला चहा नाही आवडत का. आता बघा मित्रांनो, आता मी याच्यातला जो do not आहे, या डोंट म्हणजे do नॉटचा शॉर्ट फॉर्म आहे, तर मी नॉट काढून टाकतोय. ठीक आहे, आणि मला दुसरं वाक्य म्हणायचं आहे तुला चहा आवडतो का. बघा मित्रांनो, तुला चहा आवडतो का हा सुद्धा एक प्रश्न आहे. तुला चहा नाही आवडत का याच्यासाठी फक्त आपण नॉट टाकला होता, तर हा नॉट काढून टाकायचा आहे. Do you like tea आणि प्रश्नचिन्ह. <clears throat> Do you like tea. बघा मित्रांनो, हे तीन प्रश्न आहेत. पहिला होता आपला don't you like tea, तुला चहा नाही आवडत का. दुसरा होता आपला तुला चहा का नाही आवडत. तर का नाही आवडत तर सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी तुला चहा का नाही आवडत तर व्हाय घेतला होता. या ठिकाणी तुला चहा नाही आवडत का, so don't you like tea. तर आपल्याला का जर घ्यायचा असेल तर तो सुरुवातीला घ्यावा लागतो, आणि शेवटी जर का घ्यायचा असेल, बघा या ठिकाणी वाक्याच्या मराठी वाक्याचा जर शेवटी का असेल, तुला चहा नाही आवडत का, तर या ठिकाणी don't you like tea. पण मध्ये जर आला तुला चहा का आवडतो, का जर मध्ये आला तर तुम्हाला वाय व्हाय सुरुवातीला घ्यायचंय, हे लक्षात ठेवायचंय. ठीक आहे, जसं की तू मुंबईला का जातो, why do you go Mumbai. बघा मी व्हाय घेतलं, मध्ये आला का, पण तू मुंबईला जातो का, का जर शेवटी आला तर काय होणार आहे, do you go to Mumbai. तसं या ठिकाणी तुला चहा आवडतो का, do you like tea. इथं फक्त लाईकच्या जागी जर गो घेतलं मी तर वाक्य माझं कसं होणार, do you go to Mumbai. आता इथं लाईक आहे म्हणून टी आहे, वर्बच्या रिलेटेड हे नाव नाही. जर मी इथं गो घेतलं तर जाण्यासाठी आपण एखाद्या ठिकाणाचं नाव घेऊ, तर सर या ठिकाणी तसं काय येईल, go to Mumbai. So do you go to Mumbai, तू मुंबईला जातो का. तर मित्रांनो अजून एक वाक्य याच्यामध्ये लपलेलं आहे, ते आपण शोधूया. जसं आपण एक एक वर्ड याच्यात कट करतोय आणि पुढचं वाक्य घेतोय. आता मी या ठिकाणी do La cut करणार आहे, you like tea, त्याचा मराठीचा अर्थाचं वाक्य तयार होणार आहे आपलं तुला चहा आवडतो. बघा याच्यामध्ये तुम्हाला एक नियम पण दिसेल, तो मी शेवटी तुम्हाला सांगणार आहे. तुला चहा आवडतो, मी डूला कट करणार आहे असं सांगितलं तुम्हाला. So you like tea, you like tea. बघा मित्रांनो, तुला चहा आवडतो, you like tea. मला चहा आवडतो, I like tea. तिला चहा आवडतो, she likes tea. त्याला चहा आवडतो, he likes tea. तुझ्या वडिलांना चहा आवडतो, your father likes tea. तुझ्या आईला चहा आवडतो, your mother likes tea. तुझ्या भावाला चहा आवडतो, तुझ्या भावाला चहा आवडतो, your brother likes tea. Your sister likes tea. तुझ्या पूर्ण कुटुंबाला चहा आवडतो, your whole family like tea. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही या ठिकाणी वाक्याचा जो सब्जेक्ट आहे, मी आता जो बदलला तो सब्जेक्ट बदलून वाक्य तुम्ही बोलू शकता. वाक्याचा सब्जेक्ट जरी तो ठेवला, जर तुम्ही वर्ब बदललं तरी पण तुम्ही वाक्य बोलू शकता. हा आता वाक्याचा या ठिकाणी नियम आहे मित्रांनो. मग आता तुला चहा आवडतो का हे वाक्य होतं do you like tea. तुला चहा नाही आवडत का, don't you like tea. बघा मित्रांनो, त्याच्यानंतर तुला चहा नाही आवडत पुढचं वाक्य आहे बघा, तुला चहा नाही आवडत. सो you don't like, इथं डोंट टाकायचं आपल्याला फक्त, you don't like tea, you don't like tea. तर मित्रांनो या ठिकाणी मी काय केलं, डोंट मध्ये टाकून दिले यू आणि लाईकच्या मध्ये, तुला चहा नाही आवडत. तर मी तुम्हाला सांगितलं की याच्यामध्ये एक नियम तुम्हाला सांगणार होतो, तर तो नियम असा आहे मित्रांनो की यामध्ये जो काळ आहे या वाक्यांचा तो कुठला काळ आहे बरं, तर तो आहे simple present tense. Simple present tense. या सर्व वाक्यांचा जो काळ आहे तो आहे सिम्पल प्रेझेंट टेन्स. आणि त्याचा जो फॉर्म्युला आहे सिम्पल प्रेझेंटचा, त्याचा जो फॉर्म्युला आहे सिम्पल प्रेझेंटचा तो असा आहे की subject plus V one plus object हा फॉर्म्युला आहे. सब्जेक्ट म्हणजे कर्ता, जे वाक्यामध्ये येतं की I, we, you, They, he, she, it आणि एखाद्याचं नाव असेल तर नाव, राज या ठिकाणी. व्ही वन म्हणजे हे, जसं की हे लाईक आहे, इकडे सुद्धा लाईकच आहे, हे सगळीकडे लाईकच येणार आहे. या वर्बला एस किंवा ई एस प्रत्यय लागतो. जसं जर ही लाईक्स, इथं लाईक्स लागणार, एस लागणार, he likes, she likes, it likes, Raj likes, वर्बला S लागणार त्यांच्या पुढे. तर ठीक आहे मित्रांनो, हे जे वर्ब आहे ते आपण बघितलं लाईक, याच्यामध्ये बदल होणार नाही. सब्जेक्ट नंतर आपण काय घेतला, वर्ब वन म्हणजे क्रियापदाचं मूळ रूप, आणि त्याच्यानंतर आहे ऑब्जेक्ट, जसं की काय आवडतं वर्बच्या रिलेटेड. ठीक आहे, तर यानंतर मित्रांनो या वाक्यांमध्ये तुम्ही बदल करून जर तुम्हाला निगेटिव्ह वाक्य बनवायचं असेल तर याच्यामध्ये बेस वाक्य मी तुम्हाला सांगणार होतो कोणतं आहे. तर हे वाक्य बेस आहे मित्रांनो, you like T. बघा हा सब्जेक्ट आहे, यू हा काय आहे, सब्जेक्ट आहे. बघा या ठिकाणी you subject आहे, ही सब्जेक्टची लिस्ट आहे नाही का. त्याच्यानंतर वर्ब घेतलाय आपण, हा वर्ब सब्जेक्ट नंतर हा वर्ब आलेला आहे you like T, त्याच्यानंतर आपण ऑब्जेक्ट घेतलेला आहे, टी हे या ठिकाणी ऑब्जेक्ट आहे. तर ह्या तीन शब्दांचं जे वाक्य बनलेलं आहे ते आहे सिम्पल प्रेझेंट टेन्सचं वाक्य. सिम्पल प्रेझेंट टेन्सचं वाक्य आपण नेहमी बोलत असतो, जे आपण हॅबिच्युअल गोष्टी, नेहमी घडत असणाऱ्या गोष्टी जेव्हा बोलतो तेव्हा या काळाचा आपण वापर करतो. जसं मी जातो, खातो, पितो, धावतो, बोलतो, येतो. तर अशा पद्धतीने या एका वाक्याचं बघा you like, आता तुम्ही टी नाही पण वापरला तरी पण you like, तुला आवडतं किंवा तुला आवडतो, तुला आवडते या अर्थाचं हे वाक्य आहे मित्रांनो. You like हे पण तुम्ही बोलू शकता. मग आता तुला आवडतं का एवढं जर मला म्हणायचं असेल तर do you like, तुला आवडतं का नाही का, मी जे सांगतोय ते तुला आवडतं का, do you like what I am saying, तर हे आपण असं बोलू शकतो you like. मग त्या ठिकाणी you don't like, तुला नाही आवडत, do you like, तुला आवडतं का, don't you like, तुला नाही आवडत का, why don't you like, तुला का नाही आवडत. तर बघा मित्रांनो, आणि या ठिकाणी टीच्या ऐवजी आपण हे जे शब्द आहेत हे वापरून बदलून आपण ते वाक्य अजून अर्थपूर्ण बोलू शकतो. आता हे जे बोलण्यासाठी तुम्हाला कोणाचीही गरज नाहीये, कारण हे जे प्रश्न आहेत आपण स्वतःहून विचारणार आहेत, बरोबर आहे की तुला चहा आवडतो हे तुम्ही न रिस्पॉन्स देता पण बोलू शकता. You like tea, don't you like tea, why don't you like tea, do you like tea, हे आपण स्वतःहून बोलणार आहेत. जसं असं तुम्ही समजायचं की मला प्र-, कोणाचा तरी इंटरव्ह्यू घ्यायचा आहे आणि मला कोणाशी तरी बात करायची, मग त्यावेळेला तुम्ही हे वाक्य कंटिन्यू बोला. मग हे पाठ झाल्यानंतर तुम्ही काय करा, टीच्या ऐवजी आईस्क्रीम बघा, आईस्क्रीम बोला. बघा you like ice cream, do you like ice cream, why do you like ice cream, you don't like ice cream, don't you like ice cream, why don't you like ice cream. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही टीच्या जागी आईस्क्रीम पण बोलू शकता.